श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी येत आहे गुरुपौर्णिमा. आपल्या जीवनातून अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये एक गुरु असणं अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणूनच आपल्या गुरुची पूजा करण्यासाठी आणि आपल्या गुरुचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला अनेक जण आपल्या गुरुचे आशीर्वाद घेतात आणि गुरु देखील त्यांना दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद देत असतात. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात, जेणेकरून आपल्या गुरुचा कृपाआशीर्वाद नेहमी आपल्यासोबत राहील आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतील. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक उंबराच्या झाडाची एक वस्तू घेऊन यायचं आहे आणि गुरुपौर्णिमेपासून नेहमी आपल्याजवळ ही वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू आपल्याजवळ ठेवल्यामुळं आपल्या जीवनात जी काही अडचणी असतील, विघ्न असतील तर ती सर्व दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर दारिद्र्य असेल, विघ्न असतील तर ती नष्ट होऊन आपलं नशीब देखील उजळणार आहे. आता ही कोणती अशी उंबराच्या झाडाची वस्तू आहे जी आपल्याला नेहमी जवळ ठेवायची आहे, याविषयीची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी उंबराच्या झाडाची एक वस्तू जवळ ठेवण्यासाठी सांगणार आहे, तर ही वस्तू ठेवल्यामुळे तुमचं नशीब तुम्हाला साथ द्यायला लागणार आहे. सुख समाधान सर्व काही तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. त्याचबरोबर जीवनातील सर्व समस्या दूर होऊन लक्ष्मी मातेची असीम कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर एखाद्यानं जर करणी बाधा केली असेल किंवा एखादा आजार असेल तरी देखील ते दूर होण्यास मदत होणार आहे किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर ही वस्तू तुम्ही जर धारण केली तर तुमच्यावरती जरी कर्ज असेल तर त्या कर्जातून देखील तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी देखील हा अत्यंत चांगला प्रभावी उपाय मानला जातो. त्याचबरोबर घरामध्ये ही वस्तू ठेवल्यानं आपल्या घरामध्ये जी भांडणं, वादविवाद, कलह होतात तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. एका पौराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की हिरण्यकश्यपू राक्षसाला मारण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला होता. जेव्हा हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारलं की कुठं आहे तुझा देव, तेव्हा प्रल्हाद म्हणाला की चराचरामध्ये माझा देव आहे. हे ऐकून हिरण्यकश्यपूने तिथं असलेल्या औदुंबर लाकडाच्या खांबाला लाथ मारली आणि त्या क्षणी खांब फोडून त्यातून नरसिंह प्रकट भगवान प्रकट झाले आणि त्यांनी हिरण्यकश्यपूला त्याच्या राजवाड्यात चौ चौकटीत बसून त्याचे पोट फाडले आणि हिरण्यकश्यपूच्या पोटात असणाऱ्या कलिंकूट विषामुळे भगवान नरसिंह यांच्या नखामध्ये प्रचंड दाह व्हायला लागला आणि त्यावेळी माता लक्ष्मीने तिथं जवळच असणाऱ्या औदुंबर वृक्षाची काही फळं घेऊन आली आणि भगवान नरसिंहांना त्या फळामध्ये नखं खुपसावायला लावली. औदुंबर वृक्षाच्या फळातील रसामुळे नरसिंह यांच्या नखातील दाह थांबला आणि त्यांनी प्रसन्न होऊन औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की माझा व माता लक्ष्मीचा वास या औदुंबर वृक्षामध्ये नेहमी राहणार आहे. आणि याचप्रमाणे नरसिंह, सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे देखील नरसिंहाचेच अवतार मानले जातात. व श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा पंचगंगा कृष्ण संगम अमरापूर या गावी वास्तव्यास गेले तेव्हा संगमावरील औदुंबर वृक्षाखाली बसून ते तप करायचे आणि तिथे तप करताना चौसष्ट योगिनी त्यांच्या पूजनासाठी येत असत. जेव्हा भगवान नरसिंह आणि सरस्वती यांनी अमरापूर सोडण्याचा निश्चय केला होता तेव्हा चौसष्ट योगिनी महाराजांना विनंती केली आणि त्यांनी तेथून जाऊ नये म्हणून नरसिंह तसेच सरस्वती यांना सांगितले. तेव्हा त्यांनी सांगितले की काळजी करू नका, मी सदैव या औदुंबर वृक्षात राहीन आणि माझा वास या औदुंबर वृक्षात नेहमी राहणार आहे राहणार आहे आणि तुम्ही ज्या ज्या वेळेला माझे नाव घ्याल त्यावेळेला मी आपल्याला दर्शन देणार आहे. आणि या औदुंबर वृक्षात भगवान नरसिंह, माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराज यांचा देखील वास असतो. आणि औदुंबर वृक्ष हे शुक्रग्रहाचा कारक मानला जातो. शुक्रग्रह हे सुख, संपत्ती आणि ऐश्वर यांचा कारक मानला जातो. ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह मजबूत असतो तर त्या व्यक्तीच्या जीवनात धन, ऐश्वर, संपत्ती यांची कधीही कमतरता भासत नाही. तर नेमके आपल्याला काय उपाय करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपल्याला या औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे, उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे आणि या उंबराच्या वृक्षाला पिवळे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत, म्हणजेच पिवळ्या अक्षदा, पिवळी फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर धूपदीप दाखवायचा आहे, पिवळी मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. पाणी अर्पण करून आपल्याला मनोभावे या उंबराच्या झाडाला प्रार्थना करायची आहे की मी आपले मूळ नेण्यासाठी उद्या येत आहे, तर आपण कृपा करून माझ्यासोबत माझ्या घरी यावे आणि आमच्यावर, आमच्या कुटुंबावर सदैव आपला आशीर्वाद राहावा. आपल्या कृपेनं आमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आमच्यावरची सर्व संकट विघ्न दूर व्हावीत, अशी या उंबराच्या झाडाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता जरी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी जरी हे करणं शक्य झालं नाही तरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण हा उपाय केला तरी देखील चालेल. आणि गुरुपौर्णिमेला जरी शक्य झालं नाही तर तुम्ही एखाद्या बुधवारी किंवा एखाद्या शुक्रवारी हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला या उंबराच्या झाडाच्या जवळ जायचं आहे आणि या उंबराच्या झाडाची आपल्या एक छोटीशी मुळी काढून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आणि ही मुळी आणल्यानंतर आपल्याला गंगाजलानं किंवा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आप पिवळ्या रंगाचं एक नवीन वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती ही मुळी ठेवायची आहे. ही मुळी आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत या मुळीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचं, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे, दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या मुळीला म्हणजेच या औदुंबर वृक्षाच्या मुळीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर यावर आपल्याला थोडीशी चण्याची डाळ ठेवायची आहे. ही चण्याची डाळ घेत असताना कुठेही किडलेली, खराब झालेली नसावी. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला या चण्याच्या डाळीसह या मुळीची पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर आपल्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, आपल्या संतानप्राप्तीच्या इच्छा असतील, कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल तर ते दूर करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी प्रार्थना करायची आहे. आणि नंतर हे जे मूळ आहे तर ते आपल्याला या पिवळ्या कपड्यामध्येच या चण्याच्या डाळीसह बांधून ठेवायचं आहे. आता तुम्ही हे तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा एखाद्या चांदीचा, स्टीलचा किंवा कोणताही डब्बा घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला कुंकू घालायचं आहे आणि या कुंकुवामध्ये जरी तुम्ही हे मूळ घालून ठेवलं तरी देखील चालेल. आणि दररोज सकाळी संध्याकाळी आपल्याला नित्यनेमाने या मुळीची पूजा करायची आहे. आता जर तुम्ही पिवळ्या कपड्यामध्ये जर बांधून ठेवत असाल तर चण्याच्या डाळीसह आपल्याला बांधून ठेवायचं आहे. त्यानंतर जर चण्याची डाळ जर खराब झाली तर तुम्ही चण्याची डाळ काढून नुसती मुळी जरी दररोज पूजा केली तरी देखील चालेल. आणि त्यानंतर ज्या ज्या वेळेला तुम्ही काही अडचणीच्या ठिकाणी जात असाल किंवा एखादं तुमचं काम पूर्ण होत नसेल आणि त्या ठिकाणी जर जात असाल तर त्यावेळेला तुम्ही ही मुळी तुमच्याबरोबर नेहमी ठेवायची आहे. ज्या ज्या कामामध्ये तुम्हाला अडचणी येत असतील, विघ्न येत असतील, शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, तर त्या त्या ठिकाणी तुम्ही जात असताना ही मुळी नेहमी ठेवायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये जर आजारपण असेल किंवा सतत काही ना काही विघ्न, संकट, बाधा येत असतील तर दररोज सकाळी संध्याकाळी विधीपूर्वक आपल्याला या मुळीची पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंचं, माता लक्ष्मीचं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्यावरची सर्व संकट, विघ्न दूर करण्यासाठी त्यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्हाला देवघरामध्ये स्थापन करणं झालं नाही तर कोणत्याही धातूच्या एखाद्या डबीमध्ये परंतु कुंकू असावं आणि या कुंकवामध्ये आपल्याला ही मुळे घालून ठेवायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि ही जी मुळे आहे तर ती नेहमी आपल्यासोबत ठेवायची आहे. आता तुम्ही जर दोन किंवा तीन जर मुळे आणल्या आणि जरी तुम्ही जर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तुमचं जर एखादं ऑफिस असेल तर त्या ठिकाणी किंवा तुमच्या तिजोरीमध्ये, गल्ल्यामध्ये जरी तुम्ही हे पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवत असाल तरी देखील अतिशय उत्तम. जर तुम्हाला गुरुपौर्णिमेला शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही इतर दिवशी म्हणजेच गुरुवारी, शुक्रवारी अशा ज्या वारी आहेत तर त्या दिवशी देखील तुम्ही हे मुळे आणून आपल्या घरामध्ये स्थापन करू शकता. आणि नेहमी तुम्ही जर महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर तुमच्याजवळ ही मुळी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही गुरुपौर्णिमेपासून सेवा करायची आहे. अतिशय साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे, सेवा आहे. जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपाआशीर्वाद लाभणार आहे आणि त्यांच्या कृपेनं तुमच्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.